नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे Agrisarkarच्या न्यू व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आज बाजारामध्ये जर तुम्ही बघायला गेलं तर डीएपी तेराशे पन्नास रुपयाला, नॅनो you म्हणजे urea जर घ्यायला गेला तुम्ही तर ती बॅग आहे मित्रांनो जवळपास तीनशे रुपयाला. एवढ्या महाग खतं घेऊन सुद्धा ते भेटत नाही, त्यांचा रिझल्ट सुद्धा म्हणा तसं येत नाही. टाकायला गेलं तर एखादं पीक जळतं, मजुरांचा खर्च जास्त आहे. एवढ्या सगळ्यामधून मित्रांनो याला पर्याय म्हणून तुम्हाला आज मी घेऊन आलो व्हिडिओमध्ये nano D A P आणि nano urea. याच्यामध्ये मित्रांनो वीस टक्के नायट्रोजन आहे, याच्यामध्ये सुद्धा सोळा टक्के D A P आहे आणि आठ टक्के याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला भेटेल नायट्रोजन. मित्रांनो, हे दोन्हींचा वापर कसा करायचा याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्हाला मला सपोर्टची गरज आहे, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तेवढं मात्र करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. आज तुम्हाला मी माहिती देणार आहे nano D A P आणि nano urea iffco company याचा वापर कसा करायचा आणि याच्यामुळे तुमच्या पैशामध्ये जी बचत होणार आहे, जी आपण urea ची गोणी घेतो मित्रांनो पंचेचाळीस किलोची किंवा D A P जी आपण घेतो बाजारामध्ये पन्नास किलोची, याच्यापेक्षा निम्म्या खर्चामध्ये तुम्हाला तेवढाच आणि त्यापेक्षा आणि कमी खर्च कमी मेहनतीमध्ये तुम्हाला रिझल्ट येणार. सर्वात आधी तुम्हाला मी पार्श्वभूमी सांगतो की हे कंपनीचे कोणते खत आहेत आणि याचा वापर कसा करायचा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये iffco कंपनीचं nano urea plus, याच्यामध्ये वीस टक्के मित्रांनो नायट्रोजन आहे आणि ते एकदम नॅनो स्वरूपात आहे. म्हणजे तुम्ही जे urea टाकता मित्रांनो खताद्वारे त्याच्यामध्ये शेहेचाळीस टक्के नायट्रोजन असतं, पण ते कुठेतरी ग्रॅन्युलर फॉर्म म्हणजे डाळवर्गीय अशा टाईपचं असतं. आणि हे जे असतं मित्रांनो शंभर टक्के पिकाला लागू होत नाही जर जमिनी आड जर नाही दिलं तर, कुठेतरी हवेत उडून जाण्याचे प्रमाण त्याचे दुष्परिणाम असतात urea चे. आणि मित्रांनो, urea मिळणं सुद्धा मुश्किल झाले, शेतकऱ्याला परेशान झाले. याला उपाय म्हणून शेतकरी काय करतात, कुणी एकोणीस एकोणीस घेतं, कुणी बारा एकसष्ट घेतं, त्याच्यामध्ये बारा टक्के urea असतो, एकोणीस एकोणीस म्हणजे एकोणीस टक्के. पण मित्रांनो, विद्राव्य खते ही जुनी टेक्नॉलॉजी झाली. विद्राव्य खताचा रिझल्ट तुम्हाला चार दिवसानंतर चालू होईल आणि चार दिवसात संपेल. म्हणजे विद्राव्य खत मित्रांनो तुम्हाला आठ दिवसानंतर पिकामध्ये आढळणार सुद्धा नाही, त्याचा इफेक्ट कमी होऊन जातो. त्याच्यामुळेच मित्रांनो iffco कंपनी याच्या आधी याच्यामध्ये आठ टक्के नायट्रोजन असलेला iffco nano urea काढला होता, पण आता तो बाजारात प्लस नावाने येतो. हा शंभर टक्के तुम्हाला पिकाच्या वाढीसाठी, पिकाला हिरवेगारपणा जर पाहिजे असेल सुरुवातीच्या काळामध्ये असो किंवा कुठल्याही काळात असो त्याला जमतं. मित्रांनो, हे जे iffco कंपनीचं नॅनो आहे, बाजारामध्ये याची किंमत जरी दोनशे पंचवीस असली तरी तुमच्या जवळच्या मार्केटमध्ये किंवा दुकानदार तुम्हाला ही दीडशे रुपयाला एकशे ऐंशी रुपयाला भेटून जाईल. तसं तर मित्रांनो मला त्याच्यापेक्षाही स्वस्त भेटलेली. आता मित्रांनो iffco nano urea प्लसच का, urea ची गोणी का नाही? मित्रांनो तुम्ही बघू शकता की urea चे दुष्परिणाम भरपूर वाढले. आपण जे गहू पेरतो त्याच्यामध्ये सुद्धा एवढा urea टाकतो तर आपण कुठेतरी कॅन्सरला निमंत्रित करतो आणि वर्षभर आपण तोच गहू खातो. जर तुम्हाला मित्रांनो जर गहू पेरायचा असेल किंवा इतर कुठल्याही पिकाला वाढ गरजेची, अशा वेळेस तुम्ही मित्रांनो शंभर टक्के नॅनो urea चा वापर करा प्लस म्हणून. याच्यामध्ये असलेले वीस टक्के नायट्रोजन तुम्ही फवारणी केल्यानंतर पिकाला दुसऱ्या दिवसानंतर चालू होतं लावायला आणि ते पंधरा दिवसापर्यंत राहतं, म्हणजे दीर्घकालीन याचा प्रभाव आहे. याचा मित्रांनो फायदा हा की तुम्ही जर बघायला गेला तर ही नॅनो urea ची बॉटल ही अर्धा लिटरची, याची किंमत जर साधारण धरली दीडशे रुपये मित्रांनो, तर तुम्ही जे जो urea घेतात मित्रांनो तो बाजारामध्ये येतो दोनशे सहासष्ट रुपये पाच पैशाला आणि त्याचे हमाली वगैरे धरता दोनशे सत्तर एक रुपयाला जातो, आणण्याची वाहतूक धरली तर तीनशे रुपयाला. म्हणजे मित्रांनो तुम्हाला जिथं urea ची तुम्ही एक गोणी घेतात तिथे जर तुम्ही ह्या जर दोन बॉटल वापरल्या तर त्याच्यापेक्षाही दुप्पट रिझल्ट तुम्हाला चांगला येईल. तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा नत्र याच्यामध्ये आहे मित्रांनो. तुम्ही त्या आता इथून पुढे द्यायचंच असेल तर कधी उसाला urea वापरा, इतर पिकाला आता urea टाळा. तुम्हाला ऑप्शन म्हणून iffco कंपनीचा nano urea मी सांगितलेला. आणि <clears throat> मित्रांनो हे जमतं कशासोबत? हे तुम्हाला सर्व पिकाला जमतं, सर्व स्टेजमध्ये जमतं, फुलामध्ये जमतं, कळीमध्ये जमतं. याच्यामुळे पिकाला कुठलाही ताण येत नाही, स्कॉर्चिंग होत नाही, पानं जळत नाही. तुमच्या सर्व प्रकारच्या कीटकनाशकासोबतही जमतं, किती हाय पॉवर असू द्या, किती लो पॉवर असू द्या, बुरशीनाशकासोबत जमतं. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही विद्राव्य खतं घेता त्यासोबत जमतं. म्हणजे nano urea अशी टेक्नॉलॉजी मित्रांनो ही सर्व प्रकारच्या स्टेजमध्ये सर्व प्रकारच्या औषधासोबत जमतं. त्यामुळे हे एवढा खप आहे मित्रांनो, आपल्या भारत म्हणजे महाराष्ट्रात जर सोडलं तर इतर राज्यामध्ये ह्याचा जबरदस्त रिझल्ट आहे आणि शेतकरी वापरतात सर्रासपणे. उत्तर भारतामध्ये ते जोरात चालू आहे. आता मित्रांनो अजून एक पर्याय शेतकऱ्यांना मी सांगतोय, nano DAP. आज बाजारामध्ये जर घ्यायला गेलो तर मित्रांनो डीएपी भेटते तेराशे पन्नास रुपयाला, त्याच्यामध्ये सुद्धा ती अवेलेबल होत नाही. त्याच्यामध्ये काळा डीएपी भेटतो, त्याचा रिझल्ट कमी येतो. आपल्याला पाहिजे असतो पांढऱ्या बॅगचा डीएपी. चांगल्या कंपनी म्हणजे rcf चा डीएपी भेटत नाही मित्रांनो, लोकल कंपनीचा भेटतो, त्याचा रिझल्ट येत नाही. आणि मित्रांनो डीएपी मुरगळायला म्हणजे रिझल्ट चालू व्हायला आणि त्याचा राहिला काळ मित्रांनो एकच महिना असतो. म्हणजे डीएपी चालू होतोय बारा ते पंधरा दिवसाच्या पुढं आणि एक महिन्यापर्यंत डीएपी तुम्हाला देऊन जातो. नंतर पिकामध्ये जमिनीमध्ये डीएपीचे औषध राहत नाही. चांगला डीएपी म्हणतो. आता काही शेतकरी म्हणतील की आमचा डीएपी तर मुरतच नाही मित्रांनो, तो लो क्वालिटीचा डीएपी असतो, त्याचा रिझल्ट येत नाही. आता त्याला पर्याय मित्रांनो शासनाने काय काढलं, ह्याच्यामध्ये आठ टक्के डीएपी म्हणजे आठ टक्के नायट्रोजन आहे, सोळा टक्के याच्यात फॉस्फरस आहे. आपल्या भारत देशामध्ये किंवा महाराष्ट्रामधल्या जमिनीत मित्रांनो याच्यामध्ये सर्वात जास्त कमतरता नत्राची आहे, त्याच्यानंतर स्फुरदाची आहे आणि कुठंतरी सरासरी मित्रांनो पोटॅश आपल्या जमिनीमध्ये आहे. पोटॅशचं प्रमाण कमी नाहीये पण सरासरी आहे. तर याच्यामुळेच मित्रांनो हे डीएपी काढलेली आणि तुम्हाला हे डीएपी सर्व पिकांसाठी जमते. आज सोयाबीनचे भरपूर शेतकरी म्हणतात की फवारणीमध्ये कोणतं खत देऊ. मित्रांनो तुम्हाला जे वापरतात तुम्ही बारा एकसष्ट वापरतात, एकोणीस एकोणीस वापरतात, झिरो बावन्न चौतीस वापरतात, यांच्यापेक्षा दुप्पट रिझल्ट आणि त्याच्यापेक्षा दीर्घकालीन रिझल्ट जर पाहिजे असेल मित्रांनो iffco कंपनीची nano DAP याचा मित्रांनो दुहेरी फायदा आहे. आता मी तुम्हाला सांगतो, ह्यावेळेस मी जे पण तुम्हाला फवारणीमध्ये दाखवलं, ज्यांनी माझे व्हिडिओ सुरुवातीपासून बघते, मी एकही बॅग मित्रांनो यावेळेस सोयाबीन पेरणीला खत वापरलं नाही. सर्रासपणे त्यांना बीज प्रक्रिया करताना आधी डीएपी लावली आणि त्याच्यानंतर जे तुम्ही बुरशीनाशक वगैरे लावतात ते बियाला लावलं. त्याच्यामुळे माझ्या पिकावर बुरशी नाही मित्रांनो आणि जमिनीतून डायरेक्ट मुळाला खत दिले म्हणजे बियाणाला दिले, त्यामुळे वाढ सुद्धा चांगली आहे. आणि आता मी फवारणीतून सुद्धा डीएपी एकदा फवारली, रिझल्ट एकदम सुंदर आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसला असेल. याचे फायदे काय मित्रांनो, मग तुम्हाला फायदे सांगतो. nano urea plus पेक्षा पण याचा जास्त फायदा आहे. याचा फायदा कसा, तुम्ही ज्यावेळेस बीज प्रक्रिया करता त्यावेळेस सुद्धा डीएपी वापरू शकतात मित्रांनो. तुम्ही ऊसाला वापरू शकता, सोयाबीन कापसाची बीज प्रक्रिया वापरता येतं, तुरीला वापरता येतं, मुगाला, सगळ्याच पिकाला. म्हणजे एखादा फळभाजी जरी करत असेल त्याला त्याला सुद्धा जमतं, भाजी पिकाला सुद्धा जमतं. याची तुम्हाला बियाणाला सुद्धा डीएपी म्हणजे खत देता येतं. त्याच्यानंतर मित्रांनो याचा फवारणीद्वारे उपयोग होतो. फवारणीद्वारे याच्या उपयोगामुळे तुम्हाला आठ टक्के त्यात नत्र असल्यामुळे तुम्हाला जेवढं पाहिजे नत्र तेवढं भेटणार आहे आणि नॅनो स्वरूपात आहे. म्हणजे ह्याचा आठ टक्के तुमच्या urea च्या तीस ते चाळीस टक्क्याच्या बरोबर आहे, म्हणजे जास्त आहे त्याच्या. म्हणजे जर हे आठ टक्के असेल तर urea चे गुणी तुम्हाला ह्याच्यामध्ये दोन टक्के म्हणजे दोन बॅग द्यावं तेव्हा रिझल्ट येईल याचा सेम. आठ टक्के मित्रांनो याच्यामध्ये नायट्रोजन आहे, सोळा टक्के याच्यामध्ये स्फूर्त आहे आणि हे सुद्धा नॅनो स्वरूपात आहे. म्हणजे दोन्ही जर बघायला गेले मित्रांनो तुम्हाला वाढ सुद्धा भेटते आणि फुटवे सुद्धा भेटते.
पिकाच्या सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस तुम्हाला फुलं पाहिजे, फुलधारणा सुद्धा ह्याने होणार आहे, वाढ पाहिजे वाढ सुद्धा भेटेल आणि कुठं तरी फुटवे, सर्व प्रकारच्या वेळेस तुम्ही डीएपी वापरू शकता. मित्रांनो, आज तुम्ही डीएपी जर बघायला गेला त्याचा खर्च एवढा मोठा आणि डीएपी तुम्हाला मित्रांनो तेराशे पन्नास रुपयाला ती सरासरी तुमचा येणारा वाहतुकीचा खर्च दिला तर ती चौदाशे रुपयाला पडेल. मित्रांनो, ही बाजारामध्ये डीएपी जर तुम्ही ऑनलाईन जरी बघितले तर साडेपाचशे रुपयाला भेटेल आणि तुम्ही जर तुमच्या दुकानदार ओळखीचा असेल किंवा मोठा दुकानदार असेल तर तुम्हाला ही दोन तीनशे रुपयाला चारशे रुपयाला जशा पाहिजे तसा विक्रय देतो. ओरिजिनल किंमत जर बघायला गेलं तर सहाशे रुपये आहे, पण मी एक सरासरी तुम्हाला किंमत सांगतो मित्रांनो, पाचशे रुपयाला तुम्हाला नॅनो डीपी चला हजार रुपये तुम्हाला दोन बॉटल येतात आणि त्या डीएपीच्या बॅगपेक्षा सुद्धा ह्याचा दुप्पट रिझल्ट येईल. याच्या बराबरी शेतकरी काय म्हणतील, आम्ही बारा एकसष्ट घेतलं त्यात तर एकसष्ट टक्के स्फूर्त आहे. मित्रांनो, तुम्हाला एक मित्रांनो मी सांगतो की विद्राव्य खताचा रिझल्ट हा दीर्घकालीन नसतो. म्हणजे तुम्ही जर फवारणीतून विद्राव्य खत दिलं किंवा ड्रिचिंगमधून जर दिलं तर पिकाला चार दिवसांनी चालू होतं लावायला आणि चार दिवसात संपतं. असं विद्राव्य खत बनलं नाही मित्रांनो की जे तुम्ही फवारणीतून दिले आणि त्याच्यानंतर परत ते पंधरा दिवस वीस दिवस राहिले. नाही तर मित्रांनो, तुम्हाला मी जे फवारणी सांगतो त्या दोन दोन दिवसाला पंधरा पंधरा दिवसाच्या ऐवजी मी तुम्हाला एक एक महिन्याला सांगितले असते. हे होत नाही मित्रांनो. कुठंतरी किती जरी भारी औषध असलं तर पंधरा दिवसाच्या पुढं त्याचा प्रादुर्भाव किंवा रिझल्ट राहत नाही पिकावर. त्या बाबतीत मित्रांनो हे दोन औषध अपवाद आहेत. nano urea जर तुम्ही फवारणीतून दिला, कंपनी क्लेमनुसार मित्रांनो तर वीस ते पंचवीस दिवसापर्यंत पिकाला राहतं, पण आपण पंधरा दिवसात धरले. डीएपी सुद्धा तसंच आहे मित्रांनो, फवारणीनंतर दहा ते पंधरा दिवस पिकाला वाढ देतं, आपण पंधरा दिवस धरून चालायचे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता एवढा सुंदर रिझल्ट कमी खर्चामध्ये तुम्हाला iffco कंपनीची नॅनो देईल. बाजारामध्ये तुम्हाला जय किसानची भेटेल, इतर भेटेल, पण मित्रांनो iffco सारखा रिझल्ट कुठलाच नाही. ही गव्हर्नमेंटची कंपनी, याच्यामध्ये कुणीच तुम्हाला दलाल भेटणार नाहीत, काहीच नाही आणि अतिशय सुंदर रिझल्ट आहे. आणि बऱ्याच वेळेस काय होतं मित्रांनो, दुकानदार हे शेतकऱ्याला देत नाही, कारण ह्यांना त्याच्यामध्ये मार्जिन कमी असते. दुकानदार काय करणार, त्यांना देणार एकोणीस एकोणीस पंधरा पंधरा अशा प्रकारचे खतं देणार, तुम्ही ते फवारणीतून द्या. मित्रांनो ही जुनी टेक्नॉलॉजी झाली, भारत सरकारने नाही पूर्ण देशाने जगाने सुद्धा स्वीकारले नॅनो टेक्नॉलॉजी. तुम्ही याचा वापर करा, अतिशय सुंदर आणि उत्तम रिझल्ट. मित्रांनो काही जर अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी सर्वांना उत्तर देतोय. तसंच मित्रांनो स्क्रीनवर माझा व्हॉट्सअपचा मोबाईल नंबर पण दिलेला आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्ही मला संपर्क साधू शकता. जर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.